नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदिनी वरदायिनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आमच्या या SantVichar यूट्यूब चॅनलवरती सर्व मा नर्मदा मैयाच्या भक्त परिवारांना जे परिक्रमेमध्ये चालत आहे, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आजचा जो मी हा एक व्हिडिओ बनवत आहे मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दल, आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपल्या या SantVichar चॅनलवरती आम्ही आपल्या मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेच्या अनुभवाच्या आधारे नवीन परिक्रमावासी यांना एक मार्गदर्शन करण्याचा छोटासा प्रयत्न करत असतो. म्हणून मी जो आजचा हा एक व्हिडिओ बनवत आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे, महत्त्वाचा विशेष भाग आहे आणि साधारणपणे नवीन माणसाच्या मनामध्ये प्रश्न येण्यामध्ये साहजिकच आहे. ज्यावेळेस प्रथमच आपण परिक्रमेमध्ये जाण्यासाठी मनापासून तयारी करतो तर सगळ्या गोष्टींचा विचार करतो. परिक्रमेला जात असताना माझ्या शरीराचाही मला विचार करावा लागतो, माझ्या प्रकृतीचाही मला विचार करावा लागतो आणि मला माझ्या कर्तव्याचाही विचार करावा लागतो. मी जास्त कालावधी हा घरी नाही राहू शकत, तर मग कमी कालावधीमध्ये परिक्रमा करण्यासाठी मी पायी परिक्रमा करू शकतो का, गाडीवरती परिक्रमा केलेली चालेल की सायकलवर करतात की कशी परिक्रमा करावी, या मला मार्गदर्शन करावं असं मला एक कमेंट आली होती. त्याच्यावरती मी हा व्हिडिओ बनवत आहे. मी सगळ्यांकडून अपेक्षा करतो की सगळ्यांना हा व्हिडिओ अत्यंत गरजेचा असा वाटेल. चला, व्हिडिओला सर्व सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना कळकळीची विनंती, तुम्ही जर आमच्या या SantVichar यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येणारे आहेत. म्हणून प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करा, नंतर लाईक करा व्हिडिओला, नंतर शेअर करा व्हिडिओला, कारण फक्त एकटे परिक्रमेत जाऊ नका. तुमच्या शेअरने दुसऱ्याचाही शेअर हा जागा होऊन तो परिक्रमेमध्ये जाऊन त्याचाही कल्याण करू शकतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मा नर्मदा मैयाची जी परिक्रमा आहे ही परिक्रमा आपण सर्वजण करू इच्छितो. प्रश्न हा आहे की ही परिक्रमा कशी करावी, गाडीनी करावी का वाहनाने करावी का टू व्हीलरने करावी आणि पायी करावी.
कुठल्याही गोष्टीचा, कुठल्याही कामाचा आणि कुठल्याही केलेल्या कार्याचा जो आपल्याला मूल्य मिळत असतं ते मूल्य अत्यंत गरजेचं असतं. प्रत्येकाला वाटतं की मला छोट्याशा कामामध्ये मूल्य जास्त मिळावा. प्रत्येकाला वाटतं की कमी कालावधी मला जास्त पैसा कसा मिळेल. प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा मेन पॉइंट आहे. म्हणून परिक्रमा ही तुम्ही कशी कशी करू शकता याच्याबद्दलची मी माहिती देणार आहे. कोणती परिक्रमा योग्य आहे याच्याबद्दलची मी आपल्याला माहिती देणार आहे आणि कोणती केल्याने आणि कोणत्या वयात कोणती परिक्रमा करावी याबद्दलची मी आपल्याला माहिती देणार आहे. प्रथमतः आम्ही जो प्रश्न आहे तर एकच सांगू इच्छितो की मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही तुम्ही सायकलनेही करू शकता. प्रथमतः सायकलने परिक्रमा करू शकता. द्वितीय पायी परिक्रमा ही सर्वजण करतात, सर्वांना माहिती आहे. तिसरी परिक्रमा तुम्ही मोटरसायकलीनेही परिक्रमा करू शकता. आणि चौथी गोष्ट तुम्ही मोठ्या वाहनाने देखील परिक्रमा करू शकता. मग महाराज अडचण काय, तर मग आपल्याला ती अडचण बघायची आहे. कारण आपलं संत वाङ्मय काय सांगतं, ज्यावेळेस नामदेवरायांकडे नामदेवराय नामदेवरायांकडे माऊली ज्ञानोबाराय तीर्थयात्रेची इच्छा घेऊन गेले होते. तीर्थाला जाण्यासाठी ज्यावेळेस ज्ञानोबाराय नामदेवरायांकडे गेले आणि त्यांना विनंती केली की मला तुमच्या समवेत तीर्थयात्रा करायची आहे. ती तीर्थयात्रा करायची म्हटल्यानंतर जर माऊलींना भेटण्यासाठी वाघावरती बसून चांगदेव महाराज येत असतील तर माऊलींनी त्यावेळेला भिंत चालवली. मग माऊलींना तीर्थयात्रा करत असताना मग माऊलींनी कुठल्याही वाहनावरती बसून, कुठल्याही वस्तूवरती बसून तीर्थयात्रा करण्यासाठी वेळ लावला नसता. तरीही माऊलींनी नामदेवरायांच्या समवेत पायी तीर्थयात्रा, पायीच का तीर्थयात्रा केली असेल, त्यामुळे तीर्थयात्रेला महत्व काय? त्यामुळे तीर्थयात्रेचं महत्व हे कुठल्याही साधनावरती, कुठल्याही गाडीवरती, कुठल्याही सायकलवरती अथवा फोर व्हीलर वाहनामध्ये परिक्रमा करणं हे योग्य नाही तरुण माणसाला. कारण का आपल्याला जे फळ पाहिजे असतं ते फळ योग्य वेळेत, योग्य काळात आणि योग्य वातावरणामध्ये ते आपल्याला व्यवस्थित भेटत असतं. सगळ्यांच्या मनामध्ये मला वाटतं ते मी सांगितलेलं जे काय आहे ते मनामध्ये रुजू झालेलं असावं मी अशी अपेक्षा करतो. मग महाराज जर आमचं वय झाल्यानंतर मग आम्ही कसं करावं?
आमचं ज्यावेळेस वय निघून जातं, शरीरामध्ये ताकद राहत नाही. कारण तीर्थयात्रा करत असताना संतांनी वर्णन केलंय की जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये इंद्रियांमध्ये जोपर्यंत शक्ती आहे त्या इंद्रियांकडून तुम्ही भगवत प्राप्तीचं साधन हे पूर्णपणाला लावून भगवत प्राप्ती करण्याचं मनामध्ये निश्चय करावा. म्हणून संत सांगतात की बाबा तीर्थयात्रा करण्यासाठी जवळ हे सकळ सिद्ध आहे, सगळं सिद्ध असताना हात, पाय, कान, डोळे महत्वाचे विषय. कारण का की पायाने तीर्थयात्रा करायची, पायाने तीर्थयात्रा करायची, कानाने तीर्थांचं दर्शन करायचं, डोळ्याने तीर्थांचं दर्शन करायचं, कानाने तीर्थमात्म्य श्रवण करायचं, मुखाने भगवंताचं नामस्मरण करायचं, हाताने भगवंताच्या कीर्तनामध्ये टाळी वाजवायची. या इंद्रियांना जोपर्यंत इंद्रियांना वळण पडत नाही, सवय लागत नाही, अनेक दुसरे मज नाही आता ठेविली या चित्तापासून या पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणे जागृती सोपणी पांडुरंग. ही अवस्था येण्यासाठी आपल्याला थोडीशी परिक्रमेमध्ये व्यवस्थाकडे लक्ष न देता अवस्था बघायची असेल तर थोडी दुर्व्यवस्थेचीही आपल्याला सहनशीलता ठेवायला हवी. आणि शरीराकडे जर तुम्ही खूपच बारीक बघितलं, जोरात चालला तर पाय दुखल, दमाने चालला तर परिक्रमा लवकर व्हायची नाही. मग त्यापेक्षा आपण गाडीवरती बसू, सायकलीवरती बसू. मी हा एक मुद्दा मांडत असताना धार्मिक क्षेत्रामध्ये परमार्थ पथिक होत असताना परमार्थ पथिक साधकाच्या जीवनामध्ये साधनेला अत्यंत महत्त्व आहे. व्यावहारिक दृष्टिकोनानं विचार केला जर वयाची कम कमकुवतपणा बघितला, वयाची शक्ती, शरीराची शक्ती हीन झाल्यानंतर माणसाकडे पर्याय नाही. मी कुठल्याही माणसाला हिनवतो किंवा कुठल्याही माणसाला नाव ठेवतो असा माझा कुठल्याही व्हिडिओमध्ये विक्षेप किंवा असा आक्षेप नाहीये. कृपा करून कुणीही चुकीचा गैरसमज करून घेऊ नका. परमार्थ करण्याचं साधन हे एक तरुणपण आहे. मांडवाच्या दारी आणीला म्हातारा, म्हणे नवरी आणा रांडा. तुकोबाराय सांगतात ना की बाबा मांडवाच्या दारात म्हातारा आल्यानंतर त्याचं लग्न करायचं आणि रांडेला रांड नवरीला आणून तुकोबाराय म्हणतात जर त्याला वेळ कळत नसेल तर त्याचा परमार्थ सुद्धा विफल ठरतो आणि तो परमार्थ सुद्धा कुठल्याही गोष्टीला कारणभूत ठरत नाही. म्हणून योग्य काळात आणि योग्य वेळेत परिक्रमा झाली पाहिजे. परिक्रमा गाडीवरती केल्यानंतर सगळ्यात जास्त गाडीवरून जाणारा रस्ता हा मा नर्मदा मैयापासून खूप दूर राहतो. मा नर्मदा मैया पंचवीस किलोमीटर लांब गाडीवरून जाणाऱ्या रस्त्यापासून राहते. आपण ज्यावेळेस परिक्रमा करतो तर परिक्रमा करत असताना मा नर्मदा मैयाच्या किनारी असलेल्या सर्व तीर्थांचं आपल्याला दर्शन झालं पाहिजे.
परिक्रमा करत असताना आपण आपल्या सर्व परिवाराचा त्याग हा कमीत कमी तीन महिने, चार महिने, सहा महिने हा केलेला असतो. केलेल्या त्यागाची जर आपल्याला फलश्रुती योग्य मिळाली तरच ते केलेला त्याग, केलेलं कार्य हे का सफल ठरत असतं. मला सांगा, आपण ज्यावेळेस एखाद्या मोठ्या वाहनाने परिक्रमा करतो तो त्यावेळेस मा नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला जास्त करून होत नाही. फक्त आणि फक्त आपण रस्त्याने जाणार, रस्त्याने मुख्य मुख्य ठिकाणी जाऊन तिथं दर्शन घेणार. पण तीर्थयात्रा करत असताना साठ हजार साठ कोटी तीर्थांचं जे निवासस्थान आहे, कुठकुठले तीर्थ आहे जर विचारलं तर आपल्याला सांगू शकत नाही. आपण आपण कुठल्या कुठल्या नदींचा संगम मा नर्मदा मैयामध्ये बघितलेला आहे तेही सांगू शकत नाही. किती संगम आहे हेही सांगू शकत नाही. कोणता संगम कोणत्या ठिकाणी आहे हेही आपण वाहनाने परिक्रमा केल्यानंतर सांगू शकत नाही. आणि आपल्याला सुद्धा फल हे कमी, एकदम कमी प्रमाणात मिळेल. म्हणून माझा उद्देश हा आहे की परिक्रमा करत असताना वयस्कर व्यक्ती जरी असेल आणि मनामध्ये निश्चय असेल, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेचे फळ, तो वयस्कर व्यक्ती देखील मी सांगतो तुम्हाला दिवसा दहा किलोमीटर कुठलाही व्यक्ती चालू शकतो. दिवसा दहा किलोमीटर सुरुवातीला कोणीही चालू शकतो आणि एकदा शरीराला की वळण पडलं आपोआप माणूस दिवसाला चाळीस ते पन्नास किलोमीटर देखील हलक्या हाताने चालतो. म्हणून माझं एकच सांगणं आहे, परिक्रमा ही सायकलनेही करता येते, परिक्रमा ही मोटरसायकलनेही करता येते आणि मोठ्या गाडीतही करता येते. पण ज्यांना अजिबात शक्य होत नाही चालणं, ज्यांना चालणं शक्य होत नाही, जे चालू शकत नाही, ज्यांची पूर्णपणे इंद्रियांनी साथ सोडलेली आहे, अशांच्या मनामध्ये जर परिक्रमा करण्याची इच्छा आहे तर त्यांनी साधनाने जरी परिक्रमा केली तरीही अडचण नाही, बिनधास्त करा. पण नवयुवक असतील, तरुण असतील, चाळीशीच्या अगोदर जे असतील, पन्नाशीच्या अगोदर जे असतील, त्यांनी साधनाचा, वाहनाचा थोडासा त्याग केलेला कधीही चांगलं राहील. कारण परमार्थ जीवनामध्ये खूप गरज आहे साधनेची आणि साधना करत असताना थोडी खडतर रस्त्याने आपल्याला जावं लागतं, तेव्हा साधनेचं फळ भेटतं. असा हा माझा एक मुद्दा होता, त्याच्यावरती मी छोटासा विचार मांडलेला आहे. प्रत्येकाला माझा विचार पटेल असं माझी खात्री नाही आणि मी सांगतो तसंच करा असं पण नाही, पण एक छोटंसं मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोचावेत म्हणून. आजच्या व्हिडिओला मी याच ठिकाणी पूर्णविराम देतो. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन माहिती मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दल. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.